नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, 77वा स्वातंत्र्य दिन श्रीगोंदा येथे उत्साहात साजरा, तर विद्यार्थ्यांच्या विविध कार्यक्रमांनी उपस्थितांचे वेधले लक्ष. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरामध्ये भारताचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संपूर्ण शहरामध्ये सण उत्सवाचे स्वरूप आलेले पाहावयास मिळाले. सकाळी 7:30 वाजता जिल्हा परिषद श्रीगोंदा शाळा मुले मुली व उर्दू तसेच ससरेनगर सिद्धार्थमळा, मेहत्रेमळा, नारायण आश्रम, शारदा विद्यानिकेतन, श्रीगोंदा माध्यमिक विद्यालय, छत्रपती शिवाजी महाविद्यालय तर महाराजा जिवाजीराव कॉलेज, नागवडे स्कूल या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध आकर्षक प्रात्यक्षिक, लेझिम, झांजपथक आदी कार्यक्रम साजरे केले. सकाळी 8 वाजून 5 मिनिटांनं न्यायालयामध्ये जिल्हा सत्र न्यायाधीश मुजीब शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी इतर न्यायाधीश व विधितज्ञ मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शहीद जवान पत्नी यांचा साडीचोळी व पुष्पगुच्छ देऊन वीरपत्नी सोनाली शिंदे व कल्पना पवार यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मुबारक सय्यद सर, संचालक बाबू ब्रास बँड श्रीगोंदा संचलित स्वर साधना संगीत मंच यांचा देशभक्तीपर गीतांचा बहारदार कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. यावेळी जिल्हा सत्र न्यायाधीश मुजीब शेख हे बोलताना म्हणाले,
एक नवीन कार्यक्रम या ठिकाणी सुरू केला की कमीत कमी आपण दररोज जरी आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त हुतात्म्याचं स्मरण करत नसलो तरी सुद्धा कमीत कमी 15 ऑगस्टच्या दिवशी तरी स्मरण झालं पाहिजे, कारण त्यांनी आपल्या देशासाठी प्राण दिलेला आहे. अशा हुतात्म्यांना स्मरण करणं हे आपलं कर्तव्य आहे या देशाचे नागरिक म्हणून. आणि त्या निमित्तानं आपण या ठिकाणी दोन वीर पत्नी ज्या आपल्या भगिनी आहेत आणि या भगिनींना चा सत्कार करणं हे तुम्हा आम्हा सर्व भारतीयाचं कर्तव्य आहे की तुमच्यामुळं आणि तुमच्या म्हणजे पतीच्या हुतात्मा झाल्यामुळं आपला देश जो आहे तो सुरक्षित आहे. आपल्या देशाला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे, अनेक हुतात्मे झाले आणि त्यांच्या बलिदानामधून हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. तर त्याची आठवण करणं आणि 15 ऑगस्टच्या दिनानिमित्त त्याचं स्मरण करणं, त्या वीर माता असेल किंवा वीर पत्नी असेल त्यांचा आदर करणं, सत्कार करणं हे तुम्हा आम्हा सर्व भारतीयाचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आपण या ठिकाणी पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तसंच आपल्या देशामध्ये स्वच्छता अभियान पूर्ण देशभर चालू आहे. आपल्या कोर्टामधले स्वीपर सर्व कोर्ट आपल्याला स्वच्छ करून देतात, म्हणून आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे प्रसन्न वातावरणामध्ये आपण काम करू शकतो. जर कोर्टामध्ये घाण आणि हे राहिली असती तर आपल्याला प्रसन्न वातावरण मिळू शकलं नसतं. म्हणून त्यांचंही स्वच्छ आपण या ठिकाणी सत्कार केलेला आहे. परत एकदा आता भाषण वगैरे काही जास्त हे करता, परत एकदा आपल्याला 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्याला शुभेच्छा देतो.
यावेळी वीरपत्नी कल्पना पवार यांनी आपले मनोगत Daksh Times24 पुढे व्यक्त केले.
मी शहीद अंबादास पवार यांची पत्नी कल्पना अंबादास पवार. मला श्रीगोंदा कोर्टाने इथं आमंत्रित केलं, त्याच्याबद्दल मी खूप खूप त्यांचे धन्यवाद, आभारी आहे. त्यांनी माझा मान सत्कार सन्मान केला, त्याच्यामुळं खूप मी आभारी आहे त्यांची. आणि माझे मिस्टर 26/11/2008मध्ये शहीद झाले. मला त्यांचा खूप गर्व वाटतो आणि आता असंच इथून पुढं पण प्रत्येक तरुणाने पण आपल्या देशासाठी योगदान द्यावं अशी माझी विनंती. धन्यवाद.
श्रीगोंदा तहसील कार्यालयामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम आमदार बबनराव पाचपुते, सौ प्रतिभा पाचपुते, सौ अनुराधा नागवडे, घनश्याम शेलार, पोलीस निरीक्षक किरण शिंदे, गटविकास अधिकारी राणी फराटे, मुख्याधिकारी निशिगंधा भगत व इतर मान्यवर मंडळी तसेच नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांनी यावेळी नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
आज आपण इथे 15 ऑगस्ट 77वा वर्धापन दिन स्वातंत्र्य महोत्सवाचा आणि आपण स्वातंत्र्याच्या 78व्या वर्षात पदार्पण करत आहोत. त्यानिमित्ताने तहसील प्रशासनाच्या वतीने तसेच महसूल प्रशासनाच्या वतीने मी सर्व श्रीगोंदेकर वासियांना हार्दिक शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
यावेळी विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांनी श्रीगोंदा तालुक्यातील नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
शुभेच्छा द्यायला सांगितलेल्या त्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने बऱ्याच चांगल्या गोष्टी राज्यात आणि देशात व्हायला लागलेल्या आहेत. लाडकी बहीण असेल, वीज पंपाचं असेल, खूप सवलती मिळायला लागलेल्या आहेत, त्या व्हाव्यात हीच अपेक्षा. धन्यवाद.
भारताचा स्वातंत्र्य दिन एका बाजूला जोरात साजरा करत असताना दुसऱ्या बाजूला श्रीगोंदा तहसीलच्या प्रांगणात दांगडे यांचे रस्त्यासाठीचे अमरण उपोषण सुरू होते. यावेळी उपोषणकर्त्यांना उपोषणाच्या मार्गापासून दूर करण्यास महसूल विभागास अपयश आल्याची चर्चा चौकडे सुरू होती. आमदारांच्या मध्यस्थीने ध्वजारोहणानंतर उपोषण स्थगित करण्यात आले. महाजी शिंदे विद्यालय व श्रीमंत विजयराजे कन्या विद्यालयात ही ध्वजारोहण करण्यात आले. 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी किंवा 1 मे रोजीच फक्त नागरिकांच्या मनात देशभक्ती निर्माण न होता 365 दिवस जागृत असायला पाहिजे, असे सेवानिवृत्त सैनिक जवानांनी म्हटले आहे. असे झाले तरच आपल्या भारत देशाकडे कानाडोळा करण्याचं कुणाचं धाडस होणार नाही. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 live, Shrigonda.